कामगार एकजुटीचा. हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब. या सरकारचं करायचं काय? खाजगीकरण धोरणाचा. बोल बरे भाई, बोल बरे भाई. पकड़ लेके, लेके, पकड़ लेके. इस प्रशासन पे, इस प्रशासन पे, इस प्रशासन पे, इस सरकार पे, इस खाजगी धोरण पे, इस खाजगी लेके, पकड़ लेके, इस खाजगी पे.
देशव्यापी संपामध्ये आमचं महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय संघटन आणि आमच्यासोबत जवळपास सहा संघटना, कृती समिती या संपामध्ये देशव्यापी संप हा पुकारलेला आहे. त्याच्यामध्ये कृती समिती व आमचे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन यांनी मुंबई, पुणे, नागपूर हे जे फ्रँचायसीमध्ये जात आहे, त्याच्या विरोधामध्ये हे आमचं हे देशव्यापी आंदोलन आजचं चालू आहे. त्यानंतर रिस्ट्रक्चरिंगचा पूर्ण विरोध हे मागासवर्गीय संघटन व कृती समिती करत आहे. त्यानंतर राज्यातील जे 329 सबस्टेशन आहेत, त्यांचं खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये हे आमचं कृती समिती व मागासवर्गीय संघटन हे याच्यामध्ये आहे, संपाच्या याच्यामध्ये सहभागी आहे. तसेच मागासवर्गीयांचा 32,000 कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरण्यासाठी संघटनेनं हे देशव्यापी संप पुकारलेला आहे. कृती समितीने देशव्यापी संप पुकारलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना खुल्या प्रवर्गातून त्यांची भरती करण्यात यावी या उद्देशाने हा संप पुकारलेला आहे. या संपामध्ये जवळपास, हो, 40,000च्या वर कर्मचारी या संपामध्ये महावितरणचे भाग घेत आहेत आणि पूर्ण भारतामध्ये जवळपास 2 कोटीच्या वर ही संख्या हां, पूर्ण मोठ्या संपामध्ये सहभागी आहे.